नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण तांदळाची खीर करतोय. त्यासाठी मी काय घेतलंय ते बघा. हा जो पेला आहे ना, ह्या पेल्याने मी अर्धापेक्षा थोडंसं जास्त तांदूळ घेतले आणि ते तांदूळ ते तांदूळ धुवून ठेवले होते मी अर्धा तास. त्याच्यानंतर ते चाळणीमध्ये काढून ठेवले. छोटी आपली चहाची गाळण असते ना, त्याच्यामध्ये काढून ठेवले होते आणि दहा मिनिटांनी इथे भाजायला घेतले. तर आता आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. ह्याच्यामध्ये ओलसर आहेत ना, तर थोडं तूप टाकायचं आता. आणि ही खीर ना एकदा करून बघा, खूप छान होते एकदम. आणि एकदम कमी गॅस ठेवला आहे मी. मी आता ह्याच्यामध्ये तूप टाकून घेते. तर बाकीचं तुम्हाला साहित्य दाखवते. आता हा मी एक चमचा तूप टाकलाय आणि अजून थोडं टाकायचं, कारण नंतर आपल्याला तुपाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तुम्ही म्हणाल की अगोदर कशाला तूप टाकते ना, अगोदर तांदूळ मिक्सरला लावून घ्यायचे होते, तर तसं नाही. आधी हे व्यवस्थित भाजून घ्यायचे तुपामध्ये आणि मग मिक्सरला फिरून घ्यायचे. आणि इथे दूध पण मी गरम करायला ठेवलंय, दाखवते मी तुम्हाला. जरा हे तांदूळ परतून घेते. जास्त काय आपल्याला लालसर वगैरे करायचे नाही आहे, फक्त थोडे तुपामध्ये ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आणि खीर ना खूप छान होत्या, आमच्या घरात सगळ्यांना आवडते. घरातच आवडते असं नाही, बाहेर पण सगळ्यांना आवडते. ज्या वेळेला मुली डब्याला घेऊन जातात. हे बघा, आता भाजून तांदूळ माझे झालेले आहेत. थोडासा कलर चेंज झाला ना, म्हणजे पिवळसर असा तुपाचा कलर चढला तांदळाला ना, की गॅस बंद करायचा आणि एका ताटलीमध्ये तांदूळ काढून घ्यायचे, कारण गरम गरम आपण मिक्सरला नाही लावू शकत ना. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं आहे. फक्त दूध नाही ठेवलं आहे, अर्धा लिटर दुधामध्ये एक ग्लास पाणी, कारण आपले तांदूळ कणी झाल्याच्या नंतरसुद्धा ते शिजणं गरजेचं आहे ना, म्हणून नुसतं दुधामध्ये ते शिजणार नाहीत व्यवस्थित. आता मी इथे दूध तापत ठेवलं आहे, दूध तापल्यानंतर आपण बघूया. ते सहा बदाम घे सहा सात बदाम घेतलेत मी कापून. आता हे पण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचे. आणि भाजलेले तांदूळ पण आता गार झालेत, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घेते मी आता. तांदूळ आणि बदाम मिक्सरला बारीक करून घेतले आणि एक वाटी एक कप साखर घेतली छोटी. जर गोड अजून लागलं तर टाकणार मी त्याच्यामध्ये. आता मंडळी मी पहिले तांदूळ जे बारीक केले आहेत ना, ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. दुधाला पण उकळी यायला ठेवलं आहे ना, जेवढं दूध आहे ना त्याच्या अंदाजानेच ते जेवढे वाटलेले आहेत ना तेवढे टाकून घेणार.
आणि पंधरा वीस मिनटं तरी शिजून द्यायचं, म्हणजे दूध आटून द्यायचं. अजून दूध आटलं पाहिजे, कारण आता पाणी पण मिक्स केलेलं आहे ना त्याच्यामुळे. आणि हा साखर आता नाही टाकायची, साखर आपण नंतर टाकणार, कारण आता जर या दुधाच्या मापाने जर साखर टाकली तर नंतर दुधामध्ये साखर जास्त होणार, त्याच्यामुळे दूध आटल्यानंतर साखर टाकायची थोडी थोडी. तो एक कप घेतलाय ना तर ती थोडी थोडी टाकायची, म्हणजे आपल्याला गोडीचं पण कळतं किती गोड पाहिजे आणि किती नको ते. आता मी हे ढवळून घेते मस्तपैकी आणि ढवळतच राहायचं, गॅस एकदम कमी करायचा. आता मंडळी आपण साखर टाकून घेऊया. मी आधी पाऊण कप टाकलाय. आता ही विरघळल्यानंतर कळेल आपल्याला की किती गोड होते ती. जर वाटलं तर मग परत टाकायची. आता बघा किती घट्ट होत आली आणि खीर ह्याच्यापेक्षाही घट्ट पाहिजे. मंडळी आता खीर झाली आपली. आणि तो एक पेला टाकला मी साखर साखरेचा आणि छोटे दोन चमचे, म्हणजे दाखवते तुम्हाला, हे बघा हे दोन चमचे अजून एक्स्ट्रा टाकली, कारण एकदम कमी गोड वाटली मला, म्हणून मी परत दोन चमचे टाकले. आणि कधी पण ना दूध गरम करताना साखर नाही टाकायची, कारण दुधाचा मग साखरेचा अंदाज येत नाही, म्हणून दूध घट्ट झाल्याच्या नंतर खीर शिजल्यानंतरच मग साखर टाकायची, म्हणजे जा गोड पण जास्त होत नाही आणि पचपचीत पण होत नाही. जी नेहमी आपण खीर बनवतो ना त्याच्यापेक्षा ही खीर खूप छान होते एकदम. हां, आणि मी केशर टाकलं आहे ना ते दाखवायला तुम्हाला विसरली. खीर शिजत असतानाच मी त्याच्यामध्ये बारीक जरासे कुस्करून केशरचे धागे पण टाकलेत. आता मी गॅस बंद करते. मंडळी आपली खीर झाली आहे, तुम्हाला जवळ एकदम जवळून दाखवते मी. हे बघा कलर पण बघा त्या केशरमुळे एकदम मस्त पिवळसर आलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या आणि हा व्हिडिओ पुढे पाठवा. Thank you.